नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण माणमध्ये आलेलो आहोत, माणमधील मलवडी या गावी आलेलो आहोत. तर आपण लोकांच्या एकंदरीतच प्रतिक्रिया घेऊया, लोकांना काय वाटतंय काय नाही याचा चाचपणी आपण करूयात. तर नमस्कार.
नमस्कार.
अ, तर एकंदरीत आता अ, मान तालुक्यामध्ये अ, महायुतीचे उमेदवार जवळजवळ ठरलेले आहेत jaykumar gore आणि महाविकास आघाडीचे अजून उमेदवाराची चाचपणी चालू आहे, पण देशमुखांना मिळेल असं वाटतंय, म्हणजे अजून बघूया काय होतंय ते. तर एकंदरीत तुम्ही मग काय अ, एकंदरीत मान तालुक्यातली तुम्हाला परिस्थिती कशी वाटते या?
नाही, एकंदरीत मान तालुक्यात परिस्थिती जयाभाऊच्याच बाजून बरोबर आहे आणि विकास कामाच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून jaykumar gore हे पुन्हा आमदार होते.
बर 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 हे जय जयकुमार गोरेंच्या कामावरती समाधानी आहात का तुम्ही मग?
त्याबद्दल काय सांग. हो हो हो, शंभर टक्के.
काय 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 कामं केलेली आहे जरा ठळक सांगा थोडं.
रस्त्याची कामं आहेत, पुन्हा जे काही गा- अडचण आहेत बरं का, ग- शासकीय कामं रस्त्याचे ह्याचे त्याचे जे काय आहेत ते लोकांच्यापर्यंत पोचलेले आहेत आणि लोकांच्या कु- कुठल्याही गैरसोयी असले ते स सगळ्या सोडण्यात आलेल्या आहेत.
जवळ बोलायचं थोडं. हां. बर
त्यामुळं कुठल्याही प्रकारची जनतेला अडचण राहिलेली नाही जयाभाऊंच्या माध्यमातून.
बर बर. अ, पाणी प्रश्नाचा एक अ, मुद्दा म्हणजे आता तुमचा भाग बराच दुष्काळी आहे, मग पाण्याच्या बाबतीत काय आता स सफलता?
नाही, आमच्या भागातून कॅनल वाहतो.
बर
निम्मं गाव आमचं पाण्याखाली आहे, निम्मं गाव पाण्यापासून वंचित आहे. पण पुन्हा जर भाव आले तर आमच्या पश्चिम बाजूचा भाग मानचा आमच्यापासून वरती हा शंभर टक्के प प प प त्या भागाला पाण्याची व्यवस्था होईल.
बर हां. बर बर
त्याच्यामुळं राज समजा राजापूरमध्ये काहीतरी तलावात कॅनलचं पाणी येणार आहे, तर राजापूरमध्ये कॅनल आला तर शंभर टक्के जयाभाऊ ह्या इथून राहिलेल्या परिसराचा अ, किंवा इथून का असणारा काही परिसर राहिला पाण्यापासून वंचित, हा संपूर्ण पाण्याखाली आणण्याचा प्रयत्न करतील.
बर हां हां. म्हणजे अ, पूर्वेचा भाग ओलिताखाली आलाय का तुमच्या गावचा?
शंभर शंभर टक्के आला आहे उलटाखाली.
बर
पाईपलाईनच्या माध्यमातून, कॅनलच्या माध्यमातून दोन तालुक्यात जवळजवळ अ, नव्वद टक्के ब- भाग पाण्याखाली आलेला आहे आता सध्या.
हो. बर बर बर. एकंदरीत अजून दुसरी काय कामं जे भाऊंची जे तुम्हाला?
जयाभाऊंचे ब- बांधारे आहेत, कुठं ग- सभामंडप आहेत, कुठं ब- म- म- मंदिरांची कामं आहेत, कुठं कॅनलची कामं पूर्ण झाली, ती रस्त्याची कामं एका एका गावाला जवळजवळ कोट्यावधी निधी दिलेले आहेत.
बर.
त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही गावात अ, गैरसोय पाण्याची किंवा रस्त्याची किंवा कुठल्या विकास कामं राहिलेलं नाही असं वाटतं.
बर बर मग अ, इथे एम आय डी सीचं पण काय आम्हाला ग्राउंडला फिरताना जाणवलं, मग एम आय डी सीचं काय आता काम चालू झालंय किंवा कंपनी येणार आहेत काय असं?
म्हसवड भागात चाललं आहे एम आय डी सीचं, तर ते शंभर टक्के होऊन जाईल. पाण्याची व्यवस्था तिकडं प करायचं चाललेलं आहे. पाणी नसल्यामुळं maan तालुका पाण्यापासून वंचित होता, तो आत्ताशी कुठेतरी पाण्याचं माध्यमाचं काम होत आलेलं आहे. जवळजवळ नव्वद टक्के काम झालेलंच आहे पाण्याचं.
बर बर ठीक आहे, ठीक आहे. अजून काय दुसरी कामं सांगताय का काय? देशमुखांचं वातावरण कसं काय आता?
नाही, देशमुखांचं वातावरण आहे की तालुक्यात तीस टक्के वातावरण आहे तालुक्यात.
बर. अजून काय? नमस्कार.
नमस्कार.
अ, काय काका, एकंदरीत मग तुमच्या maan तालुक्यात अ, काय परिस्थिती वाटते तुम्हाला राजकारणाची सध्या, काय दिसतंय?
काय दिसते, आमदार हे आमदारच येणार.
बर.
हो.
म्हणजे जयाभाऊंच्या कामावरती समाधानी आहात म्हणा?
हो, आहे ना.
बर, काय बर, काय काम केलेत काय असं काय थोडीफार नावं?
भावाने भरपूर कामं केली ती. केली, बंधारा केले ते, प- पाणलोटची कामं केली ते.
बर.
परत अं, स- भरपूर कामं केली ती.
पाणी प्रश्नाबद्दल काय सांगाल?
पाणी आता आलेच आणि आता येणारच आहे ते शंभर टक्के, अजून येणारच आहे तो भाऊ.
बर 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 बर
आल्यानंतर आमचा भाग राहिला तर येणारच आहे, इकडला वरचा भाग राहिला आहे तो.
वरचा भाग राहिला.
हो.
बर बर बर. अ, नमस्कार काका.
नमस्ते नमस्ते.
काय तुम्हाला काय वाटतं एकंदरीत मानमध्ये कोणाची परिस्थिती अ, ठीकठाक वाटते?
तालुक्याचे आम्हाला नाही सांगता येणार, पण आमच्या अं, जिल्हा परिषद गटात भाऊंचं काम चांगलं आहे.
बर. बर.
रस्त्याचे आहे ते, पुलांचे आहे ते, तलावातले गाळ काढणे असेल,
बर. हां.
मुलांनी मुलींना सायकल वाटप असेल, काळ्या रातचं जरी फोन केला तरी ते उचलतात अडअडचणीला.
बर. बर.
सर्वसाधारण अं, आरोग्याच्या विषयावर आम्ही कधीतरी भाऊसनी बोलतो, तर अं, आरोग्यासाठी आम्ही त्यांना विचारलं असता ते आम्हाला मदत करते.
बर.
ते म्हणजे प्रायव्हेट असलं तरी करतेत आणि रस्त्याचं ह्याचं त्याचं तरी ते चालूच असते सारखं, सभामंडप ही ती.
बर. हां. बर.
एकंदरीत मलवडी.
एकंदरीत मग भाऊंच्या कामावर खुश आहात का भाजपच्या कामावर खुश आहात?
भाजप म्हणण्यापेक्षा आम्ही भाऊंला मानतो.
बर. मग आता लाडकी बहीण योजना वगैरे काढली महायुतीने, मग त्या त्याबद्दल त्याचं काय?
भाजपचा तो शासनाचा विषय असेल, त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही.
बर.
ते काही वरिष्ठ लेवलचा विषय असतं तर ते त्याच्याबद्दल आम्ही बारके कार्यकर्ते काय बोलू शकत नाही.
हा. हा. बर.
पण भाव जिथं असतील तिथं आम्ही असतो.
सरकारचं काम आवडतंय का पण मग?
शेतकऱ्याविषयी कांदा निर्यात बंदी आणि दुधा दरावर सरकारने विचार करावा, त्याच्यामुळं खासदार पडलं ते आणि शेतकऱ्याला त्यांनी समजून घ्यावा, एवढी अपेक्षा आहे तुमच्या माध्यमातून.
हा. बर. हा. हा. बर बर बर. हमी भाव काय, हमी भावाबद्दल तुमचं काय मत आहे? काय सरकारने केलं पाहिजे काय?
आम्ही भाव तर दिलाच पाहिजे की हो. त्याच्याशिवाय कृषीप्रधान देश आपण म्हणतो, जर शेतकरी सदन झाला तरच देश सदन होणार ना.
हा. हो, बरोबर आहे.
मग त्यांनी हमी भावाचा विचार करायलाच पाहिजे की.
बरं बरं लाडक्या बहीण योजनेचा काय इम्पॅक्ट पडेल का तुमच्या तालुक्यात?
हां
लाडक्या बहीण योजनेचा
हां, पडणार की.
पडेल. बरं बरं. मग एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, तुम्ही भाऊंच्या कामावर समाधानी आहात का भाजपच्या कामावर समाधानी आहात?
भावांच्या ह्याच्या कामावर.
भाऊंच्या. बरं बरं. मग एकंदरीत सरकारला शेतकऱ्यांच्या हमीभावाबद्दल तर काय सांगाल तुम्ही? म्हणजे दुधाचा प्रश्न असू द्या, हमीभावाचं काय?
काय ते सरकारनं द्यायलाच पाहिजे शेतकऱ्यांना ह्याला.
बर
तेच की.
बर, चालतंय. अजूनही आपण लोकांना भेटूया काय. अं, नमस्कार. काय वाटतंय मग अं, maan तालुक्यात काय परिस्थिती दिसते तुम्हाला एकंदरीत?
maan तालुक्यात परिस्थिती कसं आहे, प्रत्येक वेळेला चेंज राह झालेली आहे.
बर.
पण जे आत्ता सध्या अ, चालू आमदार आहेत ना, पाण्याच्या प्रश्नावरचा विचार केला तर बरेच लोकांचं मत की चांगलं आहे.
हो. बर.
आणि अ, ज्याच्या अगोदरचं कसं होतं, पंधरा वर्षात कुठलं पाण्याचा विषय जास्त नव्हता. पाणी आणि रस्ता दोन अ, गोष्टी लोकांपर्यंत पोचलेल्या पोचलेल्या आहेत.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या सामान्यच्या ज्या काही योजना आहेत, त्या लाडकी बहीण असू द्या, अ, तुमच्या बऱ्याच ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोचल्या त्या बांधकाम कामगार म्हणा वगैरे त्या लोकांपर्यंत पोचलेले आहेत.
बर. मग, आता शेतकऱ्याच्या हमी भावाबद्दल काय सांगाल तुम्ही आताचा
तो मिळालाच पाहिजे, मिळाला
मिळालं. दूध उत्पादक आता पाच रुपये देतो म्हटले होते वाढवून, अं, त्यांचं काय?
ते सुद्धा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाबतीत मिळालाच पाहिजे. म्हणजे काय आणि मिळालेलं काय काय अनुदान मिळालेलं आहे.
बरं. तुमच्याकडे बऱ्याच योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या म्हणजे गाव लेवलला.
पोचलेत, हा पोचलेत आमच्याकडं.
बरं बरं. एकंदरीत मग जयभाऊंच्या कामावर समाधानी आहात का सरकारच्याच एकदम कामावर समाधानी आहात?
शासनाच्या शासनाच्या.
शासनाच्या. बरं बरं, ठीक आहे, ठीक. चला, धन्यवाद. अजून कोण? बाबा नमस्कार. अं, काय मग maan तालुक्यात तुमच्या आलोय, maan तालुक्याची जरा परिस्थिती म्हणलं जाणून घेऊया काय आहे काय नाही ते. मग काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत? अं, आता विधानसभेची निवडणूक लागेल, अं, थोड्याच काहीच कालावधीनंतर आचारसंहिता लागू होईल.
बरं.
मग एकंदरीत आता तुमच्यात अं, jaykumar gore हे महायुतीचे उमेदवार आहेत, पण अं, त्यांच्या विरोधातला उमेदवार अजून ठरलेला नाही, पण ते बहुतेक देशमुख असावेत असं अंदाज आहे. पण तुम अं, prabhakar deshmukh.
तुमचा देशमुख. बर.
मग एकंदरीत काय तुम्हाला परिस्थिती दिसते या अं, तालुक्यात तुमच्या?
म्हणजे माझं मत सांगू का?
तुमचं मत सांगा.
आमचं jaykumar gore ह्या maan तालुक्यात, khatav तालुक्यात आहे.
बर. jaykumar gore यांच्या कामावरती समाधानी आहे म्हणायचं मग तुम्ही?
अजिबात काय नाही, सगळे समाधान आहे आम्हाला. jaykumar gore khatav मानमध्ये आम्ही जयकुमारच्याच पाठीमागं आहे.
बर. काय मग आता लाडकी बहीण योजना सरकारनं काढली, त्याचं काय?
ती त्यांनीच काढली ना, काय आहे विषय नवा?
हा. चांगले आहे का वाईट आहे काय?
चांगलंच आहे ते, सगळं चांगलंच करतात ते हो.
बर.
दोन तालुक्यात ती फिनिश आहेत.
चालेल.
पाणी प्रश्नाचं काय?
पाणी प्रश्न सगळं सोडलं त्यांनी आमचं.
बर.
काय नाही अजिबात अडचण.
बर बर चालेल.
jaykumar gore, devendra fadnavis त्यांनी आमच्या सगळ्या अडचण दूर केले ते.
हम्म. बर, म्हणजे यांना पुन्हा कमळ फुलणार तालुक्यामध्ये?
दोन तालुक्यात येणारच, आल्याच जमा आहे.
दोन तालुके. बर. बर बर चालेल. धन्यवाद काका. आपण अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया. अं, नमस्कार काका.
हा नमस्कार.
अं, एकंदरीत आता काय वाटतं, इलेक्शन लागेल अं, विधानसभेचं, मग एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय तुमच्या तालुक्यात अं, मानमध्ये कोणाची हवा आहे आता जास्त?
तसं काय अजून काय सांगता येत नाही.
नाही का? आता महायुतीचे उमेदवार jaykumar gore आहेत, पण अं, महाविकास आघाडीचे उमेदवार अं, बहुतेक आता prabhakar deshmukh असतील असं सध्या तरी चिन्ह दिसत आहेत. मग काय, मग दोघापैकी कोण चांगला उमेदवार आहे, कोण कामं करू शकतो, तालुक्याचे प्रश्न सोडवू शकतो जनतेचे?
jaykumar gore.
बर. अजून काय मग तुम्हाला सरकारच्या कोण काय अपेक्षा? आता लाडकी बहीण योजना सरकारने चालू केली, मग त्याचा फायदा तुम्हाला भेटतोय का काय?
सध्या तर चालू आहे बाबा, भेटतोय, पण ते कायमस्वरूपी चालू आहे, पुढं असा व्यवस्थित.
चालेल. बर बर. अं, तुम्हाला काय वाटतंय काका? नमस्कार.
मला ह्यांना वाटतं तीच वाटते.
मग तालुक्यात कोणाची हवा दिसते काय?
jaykumar gore.
बर. अं, साधारण मग काय कुठलं कोणत्या त्यांच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात जयभावांनी केलेले?
सगळ्याच कामावरती समाधान आहे.
बर.
अजून काय सांगू?
<laughs> कुठलं सांगा, पाणी प्रश्न केला, रोडचे काम.
केलाच की त्यांनी.
बर. अजून काय तुम्हाला मग अं, देशमुखांच्या बद्दलची हवा कशी वाटते काय?
आणि ते आम्हाला काय माहीत नाही.
नाही.
आमचा जे माहीत आहे ते आम्ही बोललो.
बर बर. नमस्कार. अं, काय एकंदरीत आता विधानसभा लागते काही दिवसातच, आता आचारसंहिता लागू होईल, मग काय एकंदरीत तुमच्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
सध्या maan khatav तालुक्यामधून माननीय आमदार जयकुमार गाव गोरे यांची तुफान हवा आहे. तुफान म्हणजे ते आम्ही सांगू शकत नाही शब्दात सुद्धा.
बर.
पाणी आणले, या लाडक्या बहिणीचा योजनेचा कार्यक्रम चालू आहे. अजूनही म्हणजे कोणत्या गावात असं कुठलंच काम नाही तिथे एक पाच दहा लाख रुपये झाले असं. प्रत्येक गावात त्यांचे भरपूर कामं झाले आहेत. त्याच्यामुळे यंदा भरपूर भरघोस मताने jaykumar gore भाऊ निवडून येतील.
बर बर. एकंदरीत मग ज- jaykumar gore यांनी जे पंधरा वर्षात कामकाज केले त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
शंभर टक्के समाधानी आहोत.
त्यांचं सगळ्यात जास्त आवडलेलं काम कोणतं तुम्हाला?
अ, पाणी, maan तालुक्यात जे पाणी आणलं आहे ते सगळ्यात जास्त पाणी आहे. लाडक्या बहिणीचं काम आहे, सगळेच कामं चांगले आहेत.
बर बर. मग एकंदरीत मग जयाभाऊंच्या कामावर समाधानी आहात का सरकारच्या कामावर समाधानी?
सरकारचं काम चांगलं, त्याच्यापेक्षा जयाभाऊंच्या कामावर समाधान आहे आम्ही.
सरकारबद्दल काय वाटतंय मग तुम्हाला?
सरकारबद्दल खूप चांगलंच आहे. महिलांसाठी जो निर्णय घेतला आहे तो खूप चांगला आहे.
बर.
फक्त कायमस्वरूपी असा चांगला टिकून राहावा.
बर. एकंदरीत मग धन्यवाद. आता काय बाबा, इलेक्शन लागेल तुमच्या विधानसभेचं इलेक्शन लागतंय काही दिवसातच, आचारसंहिता लागेल, मग एकंदरीत तुमच्या maan तालुक्यामध्ये कशी परिस्थिती वाटते तुम्हाला?
तर एवढं काय मला सांगता येते तसलं जावा.
म्हणजे कुणाची हवा दिसते आता?
हां,
jaykumar gore महायुतीकडून उभं राहतात आणि महाविकास आघाडीकडून अं, बहुतेक prabhakar deshmukh उभं राहतील असं चिन्ह आहेत.
हां, बर, हां.
अजून तरी त्यांचं फिक्स झालेलं नाही, पण मग कसं वाटतं तुम्हाला, दोघांपैकी कोण उमेदवार चांगला आहे?
आता नेहमीच आमचा तीच माणूस येणार आणि काय त्यात तवा.
बर
हा, jaykumar gore.
बर बर चालतंय, धन्यवाद धन्यवाद. आपण अजूनही काही लोकांना भेटूया या.
नाव सांगू?
अं, नमस्कार मावशी.
हां, बरं, नमस्कार, बोला काय म्हणताय?
अं, काय आता मग एकंदरीत अं, आता इलेक्शन लागेल विधानसभेचं, मग एकंदरीत तुमच्या तालुक्यात तुम्हाला कोणाची परिस्थिती जास्त, जय jaykumar gore महायुतीकडून उभं राहणार आहेत, महाविकास आघाडीकडून आता prabhakar deshmukh यांच्या नावाची चर्चा आहे, पण अजून तिकीट त्यांचं नाव जाहीर झालेलं नाही, मग तुम्हाला काय वाटतं कोणाची हवा आहे?
हां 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 हां. नाही, मला कसं वाटतं, आमदार आहेत का jaykumar gore, ते खूप चांगले आहेत आमच्यासाठी, खूप चांगलं.
बर
आमच्या म्हणजे कुंभारवाड्याला त्यांचे सहकार्य आहे आणि त्यांनी हे केले ना, हे बायकांचं योजन, ते खूप मला आवडले.
बर हम्म. हा. म्हणजे लाडकी बहीण योजना,
लाडकी बहीण योजना मला खूप आवडले या.
अं, पैसे पोचले त्यांचे?
हो हो, सगळे पैसे पोचले.
बर.
मला कधी व स्वप्नात नाही वाटलं.
हा.
मी कधी कोणाकडं मला म्हणजे असं भेटलंच नाही, मग एवढं भेटलं, मला आनंद झाला.
बर
सगळ्या महिलांना आनंद झाला, त्यांच्या चेहऱ्यावरचा टवटवीपणा बघून मला खूप आनंद वाटतो बरं का.
बर, म्हणजे म्हणजे त्याचा इफेक्ट मतदानात पण दिसणार का?
हो, दिसणार, आयुष्य दिसणार.
हम्म.
बायका तर करणारच मतदान. आपण घेतो म्हटलं त्यांना दिवस द्यायला पाहिजे ना त्यांचं मोल काय असेल ते. नाही नाही, हे केलं ना त्यांनी खूप छान केले. आणि आमदाराला पण माझा नमस्कार, खरंच त्यांनी एक छान काम केलं.
ओके.
आमचे jaykumar gore नेहमी आमच्या हॉटेलला भेट देतात, पाठीमागे येतात.
बर.
आमचं सगळं समा आमचा कुंभारवाडा ना त्यांच्याकडेच असतो सगळा.
हां. बर
भावांचा मला मोठा अभिमान वाटतो खरंच.
बर बर. एकंदरीत मग त्यांच्या कामावरती समाधानी आहात का?
हो हो हो, आम्ही नेहमी त्यांच्या बंगल्यावर जातो, भेटतो, आम्ही त्यांच्या घरी जातो, ते पण छान वाटतात मला.
बर. चालतं, धन्यवाद.
Thank you.